असतं. न्यायला कोण आलंय हे फार गरजेचं असतं. म्हणजे बघा ना महाराज, सुनबाईला यावर्षी ठरवलं गेलंय की सुनबाई यावर्षी भरपूर कापूस काढायचा आहे, यावर्षी भरपूर सोयाबीन काढायचंय, दिवाळीला जायचं नाही. सुनबाई आता सासरवास आहे की नाही? बाईचा सासरवास कधी कमी होतो माहित आहे? माहेराचा आधार असला की. ती जेव्हा सामर्थ्याने म्हणते ना, माझे मायबाप काय मेले नाही, तर माणूस जरा नमतं राहतं नाही की नाही? आणि त्याच्यापेक्षा कमी सासरवास जिचा नवरा शहाणा आहे, जिचा नवरा शहाणा आहे, जो सामर्थ्याने आपल्या बायकोला साथ देतो, त्या बाईला सासरवास सहन करायचं काहीच अवघड वाटत. सासूने बोलावं, सासऱ्याने बोलावं, नंदेनं बोलावं, जावेनं बोलावं, गावानं हिनवावं, फक्त नवऱ्यानं रात्री म्हणावं, अगं कशाला टेन्शन घेती, मी आहे ना. बाई आनंदानं संसार करते. खरं एक नाही ग? खरं एक नाही ग माय परतूरच्या माय मावल्या? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते ग, माझं झाल्यावर येईल मला अक्कल. तोपर्यंत माय मला सांगा, खरंय की नाही ग? बरं मी नाही म्हणत, मी का बोलावं उगाच. माऊली सांगता, जरी सख्याचा जिव्हाळा बाय सासरवासच आहे. जर प्रेम नवऱ्याचं असेल तर बाई सासरवास सहन करते. खरंय ना ग माय? हा खरंय महाराज. शिका जरा शिका. दोन शब्द गोड बोलत जरे, दोन शब्द. हा लय रे लय कसर तुमच्या तोंडाचं करावं. हा सगळ्या दिवसभराचा राग त्या माय माऊलीवर काढता की ग. पाया पडते तुमच्या, गोड बोलत जरे. एकानं मनावर घेतला, घरी गेला, बायकोला म्हणला, वा ते भाजी केली, वा तुझ्यासारखी भाजी, हा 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 हा, अगं आजपर्यंत एवढ्या भाज्या खाल्ल्या पण आज सारखी भाजी, वा कुठं आहे तुझा हात, वा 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 वा. तिनं दरवाजाची कडी लावली, कोपऱ्यातला झाडू घेतला ना असा मारला. नवरा म्हणला, ताईच म्हणले होते कौतुक. अरे पण लगेच नाही, थोडा वेळ दे ना. केलं कौतुक, कौतुक केलं तरी मारलं. का ग मारलास? बायको म्हणली, मेल्या आयुष्यभर या हातानं करून खाऊ घातलं तुला, घर सोडून आले माझं, डेरग भरलं तुझं, एवढी वर्ष तुझी जीभ नाही झडली, आज पहिली बार शेजारणीच्यातनं भाजी आणली होती.
किती करा कौतुक. याचं तात्पर्य एकच आहे, कुठलीही गोष्ट अचानक बदलात घेतली की चुकीचं. तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त काळ घडी आल्या विना. वेळ आल्याशिवाय कुठलीच गोष्ट करायची किंवा कुठल्याच गोष्टीचं फळ वेळेशिवाय मिळत चुकीचं मिळतं. हा या विषयाकडे मग गोड बोललं. हा म्हणजे ही मी यांना बोलले याचा अर्थ तुम्ही लय गुणाचे आहेत असं बी नाही महाराज बरं का. नाही उगं उगं तुम्ही लय आहेत म्हणून आपलं तुम्हाला गोड बोलते मी महाराज, जाताना काय त्रास होणे म्हणून, बाकी काही नाही महाराज. तर तुमचं बी चुकतं ग माय, मरमर मरतंय का आपल्यासाठी? कुणासाठी करतंय? आपल्यासाठी, आपल्या लेकरांसाठी करतंय. काय लागतं ग माय? मी शास्त्राच्या पलीकडे बोलत नाही मायबाप. मी तुम्हाला एवढं सामर्थ्यानं का सांगते माहित आहे? ज्या बाईचा स्वतःच्या मुखावर ताबा आहे आणि ज्या पुरुषाचा नीतिमत्तेनं कष्ट करायची दानत आहे, ज्याचा नीतिमत्तेवर ताबा आहे, जी बाई तोंड वावगत नाही किंवा चुकीचं वापरत नाही आणि जो पुरुष नीतिमत्ता सोडून पैसा कमवत नाही, त्या घरातला भगवंत आणि लक्ष्मी कधीच दुरावत नाही, हे धर्मशास्त्र सांगतं. मी नाही. वाणी रसवती यस्य यस्य श्रमवती क्रिया लक्ष्मी दानवती यस्य सफलम तस्य जीविता. अगदी सोपं आहे. बाईने थोडासा मुखावर ताबा ठेवावा, म्हणजे भांडावं नाही असं, भांडणं अधिकार आहे, भांडायचं वेळ बघून जरा. तुम्ही चुकीच्या वेळी भांडता, तुम्ही मोका धरून भांडता. नवरा ताटावर बसला, रामायण चालू, राम म्हणतो तांबे बी तुला ताट बी तुलाच. चांगला भाकरी खात होता, उगाच्या उग कोंबडी खायला पाठवला महाराज. काय गरज होती का? नाही, आपली बी वेळ चुकते माय, आपलाच कुठं जात नाही. थोडं वेळ सोडून भांडत जा महाराज. हा भांडायचं त्याचा काय, भांडत नाही तिला बायको कशी म्हणायची, भांडण तीच बायको असते महाराज बरं का, व्याख्याच आहे बायकोची. त्याच्यामुळे विनंती आहे थोडंसं, तुम्ही लय गोड आहे ग माय, लय गोड आहे. परतूरच्या बाया तुम्ही तर लय गोड आहे ग, आई शपथ तुम्ही लय गोड आहे. तुमचं तोंड सोडलं तर तुम्ही लय गोड आहे ग. थोडा तोंडाचा आहे प्रॉब्लेम, आणि त्यात आपला दोष नाही माय. देवानं बनवतानाच आपल्याला तसं बनवलं, ब्रह्मानं बनवतानाच आपल्याला तसं बनवलं. पुरुषाला कंठ आहे, स्त्रियाला कंठ नाही. कंठ कंठ नारड्याची आतली गाठ, कंठ कंठ कंठ. दादा चेक नको करू, असतो रे, थोडा विश्वास ठेव ना, असतो रे दादा, असतो रे, असतो की. पुरुषाला असतो, स्त्रियांना नसतो. अशा हिशोबाने तुमच्या पोटात राहतो. आमच्या पण टीव्हीत जा, का ठेवावं माय माहित? हे जग सांगावं एवढ्या पात्रतेचं नाही. जर दुःखच सांगायचं ना माय, आमच्या राजाई, नामदेवरायांची बायको बरं का, राजाई फार श्रीमंत घरातली, 2.75 क्विंटल सोन्याचा पलंग होता तिला माहेरी झोपायला. नामदेवरायांची बायको राजाई, 2.75 क्विंटल सोन्याचा पलंग होता तिला माहेरी झोपायला. श्रीमंतीचा विचार करा, तर्क लावा, तरी ती माझी राजाई नवऱ्याच्या घरी जी शिवाय बोलत नव्हती. चहा जी, पाणी जी, स्वयंपाक जी. ताकद लक्षात घ्या. लग्न नामदेवरायांचं, नवरी राजाई, वरमाय गोनाई, वरबाप दामूशेठ आणि लग्न लावायला ब्राह्मण पंढरीचा पांडुरंग. तो संसार कसा दुःखाचा असेल दादा? जगाचा मालक जो संसार करतो तो दुःखाचा असेल तरी कसा? ताकद लक्षात घ्या ना मायबाप. काय संतांच्या बायका, तुकोबारायांची बायको आवली. सगळे म्हणतात फटकळ आहे, पण आवलीसारखी बायको नाही दादा. हा. काय श्रीमंत घरची, पुण्याचं सासर तुकोबारायांचं, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायची बायको आवली. 3500 एकर ऊस होता आवलीच्या बापाचा. किती? 3500. 3500 एकर फक्त ऊस होता, बाकीची पिकं मरू द्या. महाराज, 1425 माणसं वन टाइम हाताखाली असायची तुकोबारायच्या सासऱ्याच्या. तरी माझी आवली नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खायची, चार ठिगळांची साडी नेसायची, तक्रार करत नव्हती. माझ्या जिजाऊ, दोन जिजाऊ, एका जिजाऊनं पुत्र दिला म्हणून हिंदवी स्वराज्य झालं, एका जिजाऊनं धनी दिला म्हणून तुकोबाराय परमार्थाचा कळस उभा करू शकले. तुकोबारायांच्या बायकोचं नाव दुसऱ्या जिजाऊ होतं. काय होतं? ती जिजाऊ माता वर्णन करतीये, म्हणजे विनंती करतीये. ती राजाई पण देवाला म्हणते, देवा कोणाला म्हणते? जगाला सांगतीये का? मी काय सांगते, जगाला सांगायचं. राजाईनं दुःख झालं, राजाईनं कोणाला सांगितलं? पांडुरंगाला. पांडुरंगाने ऐकलं नाही, मग रखमाईला. आह रखमाबाई सांगा त्या विठ्ठला, वेडा झाला नामा तुम्हा पायी, वेडा झाला नामा तुम्हा पायी. राजाईंचं वर्णन आहे. अहो रखुमाबाई सांगा त्या विठ्ठलाला, तुमच्यासाठी माझा नवरा वेडा झाला, संसार करत नाही हो. त्या जिजाऊ माता देवाकडे तक्रार करतात, देवा अहो माझ्या तुकोबांची किती संपत्ती हो. सावकार होते तुकोबा, 65 लाखाची सावकारकी होती तुकोबारायांची. किती? आताच नाही बरं दादा, एकही संत गरीब नाही बरं परमार्थात. पैशाने कमी जास्त असतील पण संतांसारखे श्रीमंत कुणी नाही. 65 लाखाची सावकारकी तुकोबारायांची. तुका आकाश आहे वढा अनु रेणू या तोकडा. अरे संपत्ती पैशाची काय घेऊन बसले? तुकोबाराय ज्या मातीहून चलतात ती माती विठ्ठल विठ्ठल म्हणते. ज्या दगडाला हात लावतो तो दगड पांडुरंग होतो. ज्या माणसाकडे बघतात तो माणूस विठ्ठलमय होतो. तुकोबाराय कीर्तन करायला लागले पुणे जिल्ह्यात नायगावमध्ये, मेलेला पोरगा उठून उभा राहतो. एवढं सामर्थ्य माझ्या तुकोबांमध्ये.